हाय, नमस्कार आमच्या भावांना आणि बहिणींना. हे का आज तुमच्या पुनम ताईचा काय बेत बनवायचा चाललाय, शिवण्याच्या आवडीचा चणचणीत आणि झणझणीत शेपूची भाजी. कुणा कुणाला आवडती बघा. आता आपल्या तुमच्या पुनम ताईच्या पद्धतीने चालली बरं का शेपूची भाजी. आणि आज तुमच्या पुनम ताईनी काय काय बेत बनवलाय जेवणाच्या व्हिडिओ मध्ये तर तुम्हाला नक्कीच दिसल. सगळ्या बेताचा काय व्हिडिओ मी टाकला नाही, फक्त आता एकच शिवण्याच्या आवडीच्या बेताचा व्हिडिओ टाकते. हो का, शेपूची भाजी शिवण्याला लय आवडती शेपूची भाजी. तर बघा आता माझ्या पद्धतीनं मी करते शेपूची भाजी. होय शिवण्या? शिवण्याला लय आवडते शेपूची भाजी. आमच्या बहिणींनी काय काय बेत बनवलाय आज चणचणीत झणझणीत, नक्की सांगा तुमच्या पुनम ताईला. आता शेपूच्या भाजीची तयारी चालली मस्त पैकी. इकडं भात टाकलाय शिजाय. पिलू अपूर्वा येऊस तर सगळं जॉईंट तयार करून ठेवायचं, म्हणजे आपला जेवणाचा बेत सगळ्यांचा चणचणीत झणझणीत तुमच्यापर्यंत येईल असा.
आज लय भारी भारी बेत केलं तुमच्या पुनम ताईने.
हा, बेत काय काय बनवलाय दाखवते की तुम्हाला. आता ही शेपूची भाजी मी कशी करते माझ्या पद्धतीने, जर कोणत्या म्हणजे बहिणींना जर करायची असली कुठल्या, म्हणजे तुम्हाला जर करायची असली तर तुमच्या पुनम ताई कशी करते हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हो का, ह्याच्यात मी शेंगदाणं, लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घेतली. लय बी बारीक नाही लय बी मोठं नाही, हो का, असं मध्यम साईजचं घेतलंय बारीक करून. शेंगदाणा, लसूण आणि हिरवी मिरची. आता ही चांगली तळून घेतली बर का मी, आणि ही भाजी कापून घेतली या शेपूची भाजी आणि ही मटकीची डाळ. आता ही मटकीची डाळ मी ह्याच्यात टाकणार.
माझ्या पद्धतीनं करून बघा आणि खाऊन सांगा बहिणींनो कमेंट मध्ये की शापूची भाजी तुमच्या पूनमताईंनी कशी बनवली होती आणि तुम्ही केलेली कशी झाली. ही मटकीची डाळ मी टाकली, आता ही हलवून घेते. आता ही शापूची भाजी चांगली धुवून घ्यायची. टाकून द्यायची त्याच्यात. शिवण्याला लय आवडते शापूची भाजी, तुमच्या पूनमताईच्या पद्धतीने बनवलेली. आणि तुम्ही पण बनवून सांगा की शापूची भाजी कशी झाली ती. नक्कीच आवडेल तुम्हाला, तुमच्या पूनमताईच्या पद्धतीने बनवून बघा. आता ही मीठ टाकते मी 1 चमचा. तुम्हाला जसं लागल तसं टाका तुम्ही, आता मला जसं लागतंय तसं मी टाकत असते. मीठ टाकलं आता मी. तर शापूची भाजी एकदम चणचणीत आणि झणझणीत अशी होणार आहे आणि करायची आपल्याला.
एकदम भारी अशी शेपूची भाजी खायला लागल अशी. आता ह्याच्यावर झाकण टाकलंय मी. आता काय माहिती आमच्या काय बहिणीला आवडतंय का नाही, पण करून बघा बहिणींनो आणि मग सांगा मला कमेंट मध्ये कशी झाली ती शेपूची भाजी. होय शिवण्या, कशी लागते? शिवण्याला इथं आमच्या.
होय शिवण्या, कशी लागते?
भारी लागते.
चणचणीत झणझणीत ना?
हलवून घेते आणि मग परत झाकण टाकते त्याच्यावर. एकदम चणचणीत झणझणीत अशी होणार आहे गावाकडच्या गावरान पद्धतीनं शेपूची भाजी.
बघा तो पूनम ताईच्या पद्धतीने शेपूची भाजी
करून करून सांगा मला कशी काय झाली ती. आता भाजी शिजायला परत आपण झाकण टाकून देऊ. गॅस कमी आहे, मध्यम आचेवर गॅस आहे. तर एक नंबर अशी शेपूची भाजी तुमची पूनमताई करणार आहे. आणि बेत तर आज काय एकच नंबर असा तुमच्या पूनमताईने बनवलेला आहे, लय भारी.
नक्कीच बघा.
नक्कीच बघा, आपल्या जेवणाच्या व्हिडिओ मध्ये येईल. तर पिल्लू अपूर्वा पण येते ते.
आता थोडीशी शिजूस्तवर झाकण टाकलंय. शिजल्यानंतर तर बघूच मग हा, चणचणीत झणझणीत.
कशी काय होती. आणि दुपारी 1-2 वाजेपर्यंत आपला जेवणाचा बेताचा व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच येणार आमच्या भावांना बहिणींना बघायला. आणि आज आमच्या बहिणींनी काय काय बेत बनवलाय तुमच्या पूनम ताईला पण नक्कीच सांगा काय काय बेत बनवलाय ती. मी पण बरंच लय बेत बनवल्यात, बरंच लय आहे.
आमच्या बहिणी बी बरेच बेत बनवतात.
आमच्या बहिणी पण खुश होत्याल बघून आणि त्यांना आवडतो पण तुमच्या पूनमताईचा बेत कस काय आहे चणचणीत झणझणीत. नाही तर मी पहिला आहे ना आमच्या बहिणीच सांगते पूनमताई ही बनवत जा, पूनमताई ती बनवत जा, पूनमताई ती बनवत जा. त्याच्यामुळे मी पण भरपूर असं बनवती. आणि हो का ही काय भाजी बनवली,
वांग्याचं कालवण.
बघा शिवानी सांगितलंय
चणचणीत झणझणीत अशी भाजी बनवलेली आहे. आणि अजून बी आहे ती बी तुम्हाला जेवणाच्या बेताच्या व्हिडिओ मध्ये दिसलच काय आहे ती,
किती आयटम आहेत आज बनवलं तुमच्या पूनमताईने.
हा
बरं बेत असं बनवलंय <clears throat> की तोंडाला पाणी सुटन असं बघूनच.
आताच माया तर सुटायला लागलं या. हो का भात बी झालेला आहे आपला मस्तपैकी तयार. पहिला भात पण मी बनवत नव्हती, पण आमच्या बऱ्याच बहिणी म्हणायच्या पूनमताई भात पण बनवत जा, भात पण बनवत जा. मग भात पण आता आहे ना थोडा थोडा करती, पण तसाच शिल्लक पडतो, खात नाही तर एवढा भात. तुमची पूनमताईच खाती जास्त आवडीनं.
मग जेवढा आपला लागन मापात तेवढाच बनवायचा.
हा म्हणून थोडासाच बनवलाय आज. का भाजीला पाणी सुटलं शिजायला चांगलं.
अजून झाकण टाकू त्याच्यावर, म्हणजे चांगली शिजल. भाजी शिजली पाहिजे चांगली रटा रटा, तवा खायला लागती भारी मटा मटा हा.
चवदार. आता बेताच्या भाज्या सगळ्या टोटल तुमच्या पूनमताईंनी तयार केल्या जवळपास सगळ्याच.
हा, जेवढ्या बेताला भाज्या बनवायच्या होत्या ना आपल्या जेवणाच्या बेताला, तेवढ्या तयार केलेल्या आहेत. आता राहिल्यात गरम गरम फुलक्या
चपाती.
चपाती. आता भाकरीचं पीठ काय आपल्याला दळून आणल्याशिवाय भाकर नाही, तर भाजी आणि भाकर एकच नंबर लागते.
तर नक्कीच बघायला विसरू नका बेत.
हा,
आज तुमच्या पूनमताईने काय चणचणीत झणझणीत बनवलं आहे ती
बेत. हा, आणि गावाकडचा गावरान आहे, एकदम भारी लागतो. आणि बऱ्याच दिवस झाले तुमच्या पूनमताईने मिरचीचा ठेचा एक काय बनवलेला नाही,
तर नक्कीच दाखवू परत ठेचा.
हा, मिरचीचा ठेचा पण. आणि तुमची पूनमताई एवढी खुश आहे ना आता आपल्या घराचं दरवाजे पण बसल्यात भावांना बहिणींना, आनंद वाटतोय आनंद. बघा कस काय येतं दरवाजे. परत एकदा तुम्हाला आता काल कारागिरांनी बसवताना दाखवलंच होतं मी तसं व्हिडिओ मध्ये, पण तरी बी अजून एकदा बघा कस काय येतं दरवाजे आपल्या घराचं ती.
आता हे एक दरवाजा आणि आपला हे एक दरवाजा, हो का. ह्यो हॉलचा दरवाजा आणि तिकडे बेडरूम, हे आपला किचनचा दरवाजा. हो, मस्तपैकी डिझाईन बी. आणि काल तर तुमच्या पूनमताईच्या आयडिओ तर टाकलेलाच आहे व्हिडिओ. शिवण्याची चालली तयारी.
मस्त पैकी हो का. आता आपल्या भाजीतलं पाणी सुद्धा आटत आलेलं आहे, चांगलं आटवून घ्यायचंय आपल्याला हे पाणी पण.
बघा आता भाजी आपली एकदम ओके, म्हणजे अशी तयारच झालेली आहे म्हणायची. खमखमाट भाजी तयार झालेली आहे आपली. पाणी सगळं आटत आलं भाजीतलं. अरे अरे अरे, तरी आपल्या जुन्या बंगल्या इतका ठसका येत नाही इथं. बघा आता भाजी कशी झाली आपली बघा बहिणींना, तयार झाली आता शापूची भाजी. आणि कढाईचा विचार चाल बहिणींना, तर कढाईचं सांगते मी, त्या कढाईचा आलिमेनच तसं हाय नाही ती प्रकार करून दमली तुमची पूनम ताई घासायसाठी, पण कढाई काय निघाना आणि तुम्हाला दावल्याशिवाय काय मी राहिना.
<laughs>
हा, आणि तुम्ही मला नाव ठेवल्याशिवाय काय राहिना. तर कढाईचं ते आलिमेनच तसं आहे, ती काही केल्यानं निघाना, आता डोक्यात हाणून घ्यायचीच राहिली या. बघा, आता भाजी एकदम भारी झाली. तर चला बहिणींना, भाजी करून बघा ही माझ्या पद्धतीनं आणि खाऊन सांगा की भाजी कशी झाली ती. आणि चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि कमेंट मध्ये जरूर कळवा तुमच्या पूनमताईने केलेली शेपूची भाजी कशी काय आहे ती. तर चला मग बाय बाय, बेताच्या व्हिडिओ मध्ये भेटू आता.